उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेबांना चैत्यभूमीवर जाऊन अभिवादन केले.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, पालकमंत्री आशिष शेलार साहेब आहेत, त्यांचं इथे आगमन झालेलं आहे. रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री अविनाश महातेकर साहेब, माजी मंत्री बीजेपीचे ज्येष्ठ नेते भाई गिरकर यांचं आगमन झालेलं आहे. उपमुख्यमंत्र्यांना पुढे येऊ द्या. जे गोळक्यात उभे आहेत त्यांना विनंती आहे, एकनाथ शिंदे साहेबांना आणि मंत्री महोदयांना पुढे येऊ दे. एक थोड्या वेळातच या ठिकाणी राज्यपाल मुख्यमंत्र्यांचं आगमन होईल. थोडासा परिसर मोकळा करा, सहकार्य करा, पोलिसांच्या सूचनाचं पालन करा. कृपया एकनाथ शिंदे साहेबांना आणि संजय शिरसाट, संजय राठोड, आशिष शेलार साहेब मंत्री महोदय आहेत, रवी गरुड साहेबांना विनंती करतो प्रतीक कांबळे त्यांना पुढे घेऊन या. थांबा थांबा प्लीज जरा, जाधव माझं जरा हात जोडून विनंती करतो प्लीज जरा VIPना पुढे घेऊन या, त्यांचा सन्मान आहे. थोड्या वेळातच या ठिकाणी राज्यपाल महोदय आणि मुख्यमंत्र्यांचं आगमन होईल. सूचनाचं कृपया पालन करा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. गायन आपलं सुरू करा एक 7 मिनिटांमध्ये. आपल्याला व्यत्यय झाला, दिलगिरी व्यक्त करतो. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. महिला मंडळांना विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेबांचं इथे स्वागत करते मी.
किती पडत पंडितांचे पाडून पितळ उघडे, किती पडत पंडितांचे पाडून पितळ उघडे, किती पडत पंडितांचे पाडून पितळ उघडे, किती पडत पंडितांचे पाडून पितळ उघडे. शेंडी धरून त्यांना, शेंडी धरून त्यांना बुडवीत भीम होता. शेंडी धरून त्यांना बुडवीत भीम होता. शेंडी धरून त्यांना बुडवीत भीम होता. माझ्या तना मनाला घडवीत भीम होता. माझ्या तना मनाला घडवीत भीम होता. माझ्या तना मनाला घडवीत भीम होता. सन्मान मुकुट माथी, सन्मान मुकुट माथी चढवीत भीम होता. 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 कौशल्य बुद्धीचे ते दाऊन सर्व जगता. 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 नव भारताची घटना, नव भारताची घटना घडवीत भीम होता. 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 माझ्या तना मनाला घडवीत भीम होता. माझ्या तना मनाला घडवीत भीम होता. सन्मान मुकुट माथी चढवीत भीम होता. सन्मान मुकुट माथी चढवीत भीम होता. माझ्या तना मनाला घडवीत भीम होता. माझ्या तना मनाला घडवीत भीम होता.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं इथे आगमन होत आहे.
घडवीत भीम होता.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं इथे आगमन होत आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण इथे सर्वजण उपस्थित आहोत. भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, आधुनिक भारताचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तसंच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचंही इथे आगमन झालेलं आहे. सभापती विधान परिषद राम शिंदे साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. संजय शिरसाट साहेब सामाजिक न्याय मंत्री यांचंही आगमन झालेलं आहे. तसंच मंत्री महोदय संजय राठोड साहेब यांचंही इथे आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय राज्यपाल महोदय CP Radhakrishnan साहेब यांचं इथे आगमन होईल आणि आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
चिखली तालुक्यातील मंगरूळ नवघरे येथील गोठ्यातील शेळ्यावर वन प्राण्याने हल्ला करून 12 शेळ्यांचा फडसा पाडला आहे.
हे तुमच्यासोबत घटना कशी घडली आणि काय झालं नेमकं हे सांगा तुम्ही एकदा.
हो, आमचे आमचे काका आहे अब्दुल आरी आपली अमीर हमजा, यांची इथं जवळपास 10 ते 12 बकऱ्या आहे आणि व्यवहार आहे म्हणजे यांच्या इकडे 1 एकर जमीन आहे, त्याच्यामुळे हे साईड बिझनेस म्हणून बकऱ्याचा बिझनेस करताय.
बरं. बरं. बरं.
पण त्याच्यात काय झालं, काल यांच्या आमच्या मोठ्या काकाच्या इथं लग्न असतं, त्यामुळे हे रात्री म्हणजे दररोज इथंच झोपतात. पण काल ते झोपणं झालं नाही, 12 वाजेपर्यंत आम्ही इथं होतो, म्हणजे हे होते, त्याच्यानंतर कार्यक्रम होते, घरी गेले.
हं, हं.
तर जवळपास 12च्या नंतर 1-2 वाजेपर्यंत ते जंगल्या प्राण्यांनी हमला करून जवळपास 10 ते 15 बकऱ्याला मारले गेले.
हं, हं. बरं. बरं, यांचा उदरनिर्वाह याच्यावरच आहे का काही अजून व्यवसाय दुसरा?
बिलकुल बिलकुल. 1 एकर जमिनीने साईड बिझनेसमध्ये बकऱ्याचा व्यवहार करतात.
बरं.
दिवस रात्र म्हणजे दिवसभर ते बकऱ्याच्या मागच राहतात, पूर्ण दिवस हे करतात, पूर्ण मजुरी करतात, पूर्ण म्हणजे त्यांचा घर उदरनिर्वाह फक्त बकऱ्यावर आहे.
मजुरी करून शेळ्या. बरं, बरं.
1 एकर जमीन आहे आणि बाकी काहीच नाही. कोरडवाहू आहे, कोरडवाहू आहे, बाकी काहीच नाही, सब कोरडवाहू.
ठीक.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौक या मुख्य चौकातील महामानवाच्या पुतळ्यांना झेंडे, पताका, लाइटिंग लावून भीमजयंती मोठ्या उत्साहात आज साजरी केली जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे का साहेब, अरे का साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी सर्व जनतेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज आहे. जयंतीच्या निमित्तानं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मी आणि माझे राष्ट्रवादीचे सर्व सहकारी या ठिकाणी आलेलो आहोत. विदेशात, देशात, राज्यात आणि जिल्ह्यात अतिशय मोठ्या उत्साहामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते आणि एक बाबासाहेबाचे अनुयायी म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलो. माझ्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तमाम बंधू भगिनींना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.